राज्यातील सर्वाधिक मतदान झालेल्या तालुक्यातील करवीर विधानसभा मतदारसंघात अनेकांच्या नजरा लागल्या होत्या. काँग्रेसचे दिवंगत उमेदवार नेते PN Patil यांचे चिरंजीव राहुल पाटील व महायुतीचे शिवसेनेचे उमेदवार चंद्रदीप नरके यांच्यात प्रमुख अटीतटीची लढत झाली. शेवटच्या फेरी अखेर उत्कटता लागून राहिलेल्या या मतदारसंघात शिवसेनेचे चंद्रदीप नरके यांनी बाजी मारली. अवघ्या 1956 मताधिक्यानं ते निवडून आले. त्यानंतर कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी व गुलालाची उधळण करत एकच जल्लोष केला. करवीर तालुक्यातील गावागावात नरके गटाच्या कार्यकर्त्यांचा उत्साह अवर्णनीय होता. त्यांनीही गुलालाची उधळण करत जल्लोष केला. विजयी उमेदवार चंद्रदीप नरके यांच्या शिवाजी पेठेतील निवासस्थानी कार्यकर्त्यांनी मोठी गर्दी केली होती. डॉल्बीच्या दणदणाटात जल्लोष केला. या निकालामुळे नरके गटाच्या कार्यकर्त्यांचा उत्साह वाढला असून पुढील जिल्ह्यातील राजकीय समीकरणं या निमित्तानं बदलणार आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.